नमस्कार, तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. यंदा मार्च महिन्यानंतरच तुरीचे भाव वाढणार, तुरीला येणार तेजी. काय आहेत कारणे, पहा सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्र या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्याची नवीन तूर बाजारात येत असल्यामुळे तुरीचे दर हे हमी भावाच्या काही बाजार समितीमध्ये हे खाली गेलेले आहेत. कारण सध्या बाजारात तूर आवकेचा दबाव वाढला असल्यामुळे खाजगी व्यापारी हे हमी भावाच्या कमी दराने तूर खरेदी करतात. पण ज्या गरजूवंत शेतकऱ्यांनी तूर आताच विकायची आहे त्या शेतकऱ्यांनी सरकारला तूर हमी भावाने विकावी. कारण यंदा तुरीला 7500 रुपयाचा हमीभाव जाहीर आहे. यामुळे गरजूवंत शेतकऱ्यांनी हे लक्षात घेऊनच मार्चनंतर यामुळे तुरीचे भाव पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा देशात तूर उत्पादन वाढीचा जरी अंदाज नसला तरी सरकारकडे यंदा तुरीचा शिल्लक साठा हा खूपच कमी आहे. मार्च महिन्यानंतर तुरीचा साठा करणे सरकारला गरज आहे. तसेच सध्यापेक्षा मार्चनंतर बाजारात तुरीची आवक खूपच ही कमी येत असते. यामुळे तूर अजून 8,500 ते 9,000ची पातळी गाठू शकते. तुरीचे भाव पुन्हा वाढू शकतात, अशी माहिती आज बाजार विश्लेषक दिनेश सोमानी यांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.